मराठी माणूस तो श्रीमंत का होत नाही कधीच पिढ्यानपिढ्या? त्याचं एकमेव कारण एका वाक्यात आहे. ते वाक्य कुठलं? तर आम्ही मजा कधी करायची? आणि त्या मजा मजाच्या नादात त्याच्या पिढ्यानपिढ्या मध्यमवर्गीय राहतात. आपण हे विसरतोय की पगार जास्त असायची गरजच नाही. तुमचं सगळ्यात मोठं शस्त्र हे टाइम आहे. So even if you start with five hundred rupees, you will still become rich compared to somebody who is starting with fifty thousand but is starting after forty. He power आहे.
वॉव! जर मला दहा वर्षात एक कोटी हवे असतील तर मी कितीची एस आय पी चालू केली पाहिजे?
Forty five thousand.
आणि वीस वर्षात?
वीस वर्षात तर दहा हजारात काम होईल. लोकांना श्रीमंत व्हायचं नाहीये, त्यांना असं वाटतं, पण त्यांना श्रीमंत दिसायचंय. मग ते श्रीमंत दिसण्याच्या गर्ततेमध्ये ते घर घेऊन टाकतील, गाडी घेऊन टाकतील and they will show off, but they will not create the one crore portfolio. So एक लाख रुपये मी गुंतवणूक केली, एकदाच केली आयुष्यात, अकरा टक्के त्याच्यावर मला व्याज मिळतंय. एक लाखाचे दोन लाख व्हायला सात वर्ष लागतात साधारण.
बरोबर.
अजून चार वर्षांनी म्हणजे अकराव्या वर्षी दोन लाखाचे तीन लाख होतात, अजून एक मुद्दल ऍड झाली. असं तुम्ही कॅल्क्युलेशन करत जा एक्सेलमध्ये. सतराव्या किंवा अठराव्या वर्षी हे पैसे सहापट झालेले असतात.
हां.
So you will have six lakhs. आता माझा प्रश्न हा आहे की किती लोक सतरा वर्ष सातत्याने हा गेम खेळतील? कोणीच खेळणार नाही. मला एखादा मोबाईल घ्यायची इच्छा झाली, उकळी फुटली अचानक, काय तर आयफोन सिक्स्टीन लॉन्च हो गया बाजार में, it is perfectly fine. इच्छा झाली ना, नो प्रॉब्लेम, दुकानात जा, मोबाईल फोन बघा, सगळं बघा, फक्त तिथे निर्णय घेऊ नका. चोवीस तास स्वतःला वेळ द्या आणि चोवीस तासात काय करायचं एवढाच विचार करायचा आहे मला की ह्या गोष्टीची मला गरज आहे की हे हवी हवीशी वाटते. गरज असेल दोन आयफोन घ्या. मी तुम्हाला रिटायरमेंट ही कोणालाही चुकत नाही. एक वेळ तुम्ही मुलांच्या लग्नासाठी पैसे नाही गोळा केले तर तुम्ही मुलांना पळून जाऊन लग्न करा असं सांगू शकता, पण रिटायरमेंटला कुठे पळून जा? सो त्याची व्यवस्था पहिले करा.
माहिती आहे की माझा पगार नाही वाढणार आहे, तर मला अजून माझं इन्कम स्ट्रीम वाढवायचं आहे, तर काही पर्याय?
केलाच पाहिजे. In fact relying on a single source of income is financially suicidal. मग कसं करणार? ज्या लोकांना